आजच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येकजण संपत्ती, प्रसिद्धी आणि सन्मान मिळवण्यासाठी स्पर्धा करत आहे आणि हे मिळवण्यासाठी माणूस कोणत्याही थराला जाण्यास आणि काहीही करण्यास तयार आहे. भले त्याला यासाठी रक्तासोबत खेळावं लागलं तरी चालेल. अशीच एक घटना इंडोनेशिया या देशात घडलेली आहे. अंधश्रद्धेमुळे एका व्यक्तीनं हृदय पिळवटून टाकणारे अपराध केले. ही गोष्ट आहे एका सिरियल किलरची, ज्यानं 11 अल्पवयीन मुलींसह 42 महिलांची हत्या केली होती. अंधश्रद्धेपोटी या व्यक्तीनं प्रत्येक महिलेला क्रूरपणे ठार केलं होतं. 10 जानेवारी 1949 रोजी मेदान, उत्तर सुमात्रा, इंडोनेशिया या देशात जन्मलेल्या अहमद सुरज्जी हा ब्लॅक मॅजिक किलर या नावानंही ओळखला जायचा. अहमद ज्याला आपला बळी बनवायचा त्याचा अर्धा मृतदेह जमिनीखाली दफन करायचा आणि अर्धा भाग वर ठेवायचा आणि यावर असलेल्या शरीरावर तंत्रविद्या करायचा. अहमद सुरज्जी हा व्यवसायानं तांत्रिक होता, ज्यात त्यानं काही दिवसांनी महिला आणि मुलींना आपले शिकार बनवायला सुरुवात केली. या तांत्रिकानं 17 ते 40 वयोगटातील महिलांना आपलं बळी बनवलं. अहमद सुरज्जी हा अनेक वर्षांपासून जादूटोण्याच्या व्यवसायात होता आणि अनेक लोक त्यांच्या समस्या घेऊन त्याला भेटायला येत असत. समस्या घेऊन येणाऱ्यांपैकी बहुतेक वेळा तर मुली आणि स्त्रियाच असायच्या. या स्त्रिया अहमदला तिच्या पतींना किंवा प्रियकरांना आपल्या वशमध्ये करण्यासाठी तसेच सुंदर दिसण्यासाठीच्या टिप्ससाठी आपल्या घरी बोलावत असे. यानंतर हळूहळू योग्य वेळेची संधी बघून अहमदनं दुष्कृत्य करण्यास सुरुवात केली. त्याच्या या कामाला 10 वर्ष झाले तरी कोणालाही संशय आला नाही. परंतु जेव्हा लोकांना त्याच्यावर संशय आला तेव्हा 30 एप्रिल 1997 रोजी त्याला मेदान, सुमात्रा इथून अटक करण्यात आली. त्यानंतर जेव्हा त्याच्या घराची तपासणी केली गेली तेव्हा त्याच्या घरातून डझनभर मृतदेह सापडले होते. त्याच्यावर संशय येण्यामागचं कारण म्हणजे जेव्हा त्याला अटक केली गेली होती त्याच्या ठीक एक आठवडा आधी 24 एप्रिल रोजी केमला नावाच्या 21 वर्षीय तरुणीचा मृतदेह शेतात सापडला होता. तपासादरम्यान लक्षात आलं की ती तांत्रिक अहमदला भेटण्यासाठी आली होती. जेव्हा पोलिसांनी अहमदला तिच्याविषयी विचारलं तेव्हा सुरुवातीला तर त्यानं तिला ओळखण्यास नकार दिला, परंतु जेव्हा पोलिसांनी त्याच्या घराची पडताळणी केली तेव्हा त्याच्या घरातून केमालाची पर्स आणि इतर सामान सापडलं होतं. यानंतर मग त्यानं या दुष्कर्माची कबुली दिली. अटकेनंतर केलेल्या चौकशीत अहमद सुरज्जीनं आपल्या गुन्ह्याची कबुली दिली तेव्हा पोलिसांना तर प्रचंड धक्का बसला. मेदन प्रशासन आणि तपास अधिकाऱ्यांनी अनेक दिवस चौकशी केली असता त्याने 1986 ते 1997 या काळात तब्बल 42 महिलांची हत्या केल्याचं कबूल केलं. त्याच्या या कामात त्याच्या 3 पत्नींपैकी एक पत्नी तुमिनीनेही त्याला या संपूर्ण कामात मदत केली होती. त्यानं पोलिसांना सांगितलं होतं, एके दिवशी त्याच्या स्वप्नात त्याच्या वडिलांचा आत्मा आला. या आत्म्यानं त्याला स्वप्नात सांगितलं की जर तो 70 महिलांची लाय प्यायलास तर तो एक चांगला विद्वान तांत्रिक होऊ शकतो. यानंतर तो लगेचच या कामात गुंतला. सुरजजी यानं सांगितलं, वडिलांच्या आत्म्यानं कोणत्याही महिलेला मारण्याचा सल्ला दिला नव्हता, परंतु त्यानं असा विचार केला, जर त्यानं प्रत्येक महिलेमागे लायेची वाट बघितली तर 70 महिलांची लाय होईपर्यंत संपूर्ण आयुष्यभर निघून जाईल. अशा स्थितीत त्यानं सर्व महिलांना जीव मारण्यास सुरुवात केली आणि त्या मृत महिलांची लाय पिऊ लागला. अहमद सुरजी यानं पोलिसांना सांगितलं, आधी तो महिला मुलींना मारायचा आणि नंतर मृतदेहाचा चेहरा त्याच्या घराकडे ठेवून तिचा अर्धा भाग जमिनीत गाडायचा आणि अर्धा भाग जमिनीच्या वर ठेवायचा. अहमदला वाटायचं की त्याच्या या तंत्रविद्येमुळे शक्ती त्याच्या घरात कैद होईल. अहमदची पत्नी तुमिनी हिला खुनात सहभागी झाल्याबद्दल फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती, परंतु नंतर ती जन्मठेपेत बदलण्यात आली. तर 27 एप्रिल 1997 रोजी न्यायालयानं अहमदला फाशीची शिक्षा सुनावली होती. Black magic killer Ahmad Sorajji याला 10 जुलै 2008 रोजी न्यायालयाच्या आदेशानंतर 42 लोकांच्या हत्येच्या आरोपाखाली गोळीबार पथकाद्वारे मारून टाकण्यात आलं. अशाच वेगवेगळ्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.